बरेच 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 चेहरे मला ओळखीचे वाटतात, पेशंट म्हणून आलेले. ठीक आहे, तर मला सर्वात आधी सांगा की इथे 10वीचे किती मुलं आहेत? सगळे 10चे आहेत का? समोर बसणारे 10चे आहेत, बरोबर आहे? ठीक आहे. तुमची परीक्षेची तारीख 22 20 फेब्रुवारी. ठीक आहे. आणि 12चे किती आहेत? अच्छा, 12th स्टँडर्डचे एवढे आहेत. तुमची डेट काय आहे परीक्षेची? काय? 10 फेब्रुवारी. म्हणजे 12th वाल्यांच्या आधी आहे, नंतर 10th वाल्यांच्या. ठीक आहे. तर सगळ्यात आधी कोणाला परीक्षेची भीती वाटते सांगा, हात वर करा. कोणाला एन्झायटी होते? एन्झायटी म्हणजे असं घाबरणं. हा, कोणाला होत आहे? हे बघा, शांत राहा. परीक्षेची भीती वाटणं हे खूप साहजिक आहे. सध्या ज्या स्थितीला तुम्ही होते, काही वर्षा अगोदर मी होतो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुमचे जे प्रतीक सर आहेत ते आणि आम्ही बॅचमेट आहोत. तुम्ही ज्या फेजमध्ये सध्या आहात त्या फेजमध्ये आम्ही सगळे गेलेलो आहोत. तुमचे टीचर सुद्धा गेलेले आहेत 10th 12ची एक्झाम देताना. ठीक आहे. तर घाबरण्याचं कारण बिलकुल नाही आहे. परीक्षा युज्युअल आहे, ते फक्त तुमचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया मेन्शन मॅटर करते त्याच्यामध्ये. ठीक आहे. पास होणे फक्त हेच तुमचं जर उद्दिष्ट असेल तर ते सुद्धा पॉसिबल आहे. ज्यांना टॉप करायचं आहे ते सुद्धा पॉसिबल आहे. तो 10th असो की 12th असो, एक्झाम जरी 10वी आणि 12वीची वेगळी असेल पण सगळ्यांची मेंटॅलिटी सेम आहे. भीती वाटणे परीक्षेची, वेळ पुरेल की नाही, आपण कसा कसा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करू. मला एक सांगा, टाइम किती असतो पेपरचा तुमच्या थेअरी पेपरचा? 3 तास, 2.5 तास, 3 तास. ठीक आहे. 10th आणि 12thचं बरोबर आहे. तर त्या 3 तासामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे टाइम मॅनेजमेंट. कुठलाही पेपर सॉल्व्ह करताना आपलं डोकं, हे जेवढं डोकं शांत राहील परीक्षेच्या त्या 3 तासामध्ये, तो पास नक्की होणार आहे. कधी कधी काय होतं, आपण भरपूर वर्षावर अभ्यास करतो, खूप सराव देतो, पण परीक्षेच्या ऐनवेळी आपल्याला ते एन्झायटी होत राहते, घाबरत राहतो आपण, पेपर होणार की नाही, 3 तास पुरणार की नाही, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी काही घाबरायचं कारण नाही आहे. जर असं वाटलं, भीती वाटली किंवा एन्झायटी होत राहिली तर पाणी प्यायचं. पाणी जर तुम्हाला अलाउड असेल तर ठीक, नाही तर ते पाणी तर देतातच तिथे एक्झाम सेंटरला. सेंटर किती लांब आहे इथनं? हेच आहे का सेंटर? नाही, बाहेर जावं लागतं. आणि तुमचं जे पेपर टाइम आहे ते सुरुवात किती वाजता आहे? 11 वाजतापासून, 11 ते 2, बरोबर? ठीक आहे. सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, सेंटर किती लांब आहे इथून तुमचं? 15 किलोमीटर. ठीक आहे. चला आपण कन्सिडर करू की 15 किलोमीटर जायला अर्धा तास लागतो किंवा पाऊण तास लागतो. तर 11ला पेपर आहे तर तुम्हाला किती वाजता सेंटरवर जायला पाहिजे? 10 वाजता. 10 वाजता जायचं तर आहे सगळ्यांना, पण तिथं जाऊन सेटिंगसाठी नाही जायचं आहे. ठीक आहे. चपराशाला सांगून, इकडे देऊन, चिठ्ठ्या घेऊन.
सापडले तर रस्टिकेट होणार, सापडायचं तर आहेच नाही, बरोबर आहे. अभ्यास एवढं लक्षात ठेवा, कुठली एक्झाम काही कठीण नाहीये. तो पेपर फक्त अटेम्प्ट करणं, सगळे प्रश्न येणं ते महत्वाचं आहे. याचा अर्थ असं पण नाही म्हणतोय मी की तिथे गाणे लिहून या, ठीक आहे. तुम्ही अभ्यास बऱ्यापैकी केला असेल, कारण की पास तर सगळ्यांना व्हायचं, बॅक लागणार असं कोणाची तर इच्छा नसेलच, ठीक आहे. सगळ्यांनी प्रयत्न केलेच असतील, अभ्यास केलाच असेल, कारण की 10th आणि 12thचा आपला थोडासा एक टर्निंग पॉईंट असतो लाईफमध्ये. 10th नंतर तर आपल्याला 12thसाठी आपल्याला ऍडमिशन घ्यावं लागते 11th 12thला, आणि 12th नंतर एक टर्निंग पॉईंट यासाठी असतो की तो लाईफ चेंज करते, कुठल्या फील्डमध्ये तुम्ही जाणार आहात. बरेचसे असे विद्यार्थी असेल ज्यांना डॉक्टर बनायचं असेल, चांगल्याचा इंजिनियर बनायचं असेल किंवा दुसरी पण फील्ड असेल. सांगण्यासाठी दोनच फील्ड नाही आहेत आयुष्यात, ठीक आहे. काही लोकांना जर्नलिस्ट बनायचं असतं, काही लोकांना एक स्पीकर बनायचं असतं. हे दोनच फील्ड नाही आहे. आणि लक्षात घ्या, ह्या एक्झामची एन्झायटी येणं, तसे भीती वाटणे, छाती धडधड होणे खूप कॉमन आहे. तुम्ही स्वतःला काही वेगळं समजू नका. ही एक्झाम सगळ्यांसाठी कॉमन आहे आणि आयुष्यात कधीच हार मानायची नाही, हे एवढं लक्षात घ्या. जास्तीत जास्त काय होणार सांगा तुम्ही, 10thच्या आणि 12thच्या एक्झाम जे देणार आहेत काय होणार आहे? मॅक्झिमम काय होणार? बॅक लागेल, ठीक आहे, एक वर्ष वाया जाईल, फेल व्हाल. याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे का? नाही. मग आता धडधड धडधड करून काय अर्थ आहे, बरोबर आहे, ठीक आहे. मॅक्सिमम काय होणार? एवढंच होणार. जास्तीत जास्त काय बॅक लागेल, 6 महिने सप्ली देणार, पुन्हा क्लिअर होणार. तसं शासन आपल्याला पुन्हा एक वेळ देतेच ना, दोनदा फेल झाले तर पुन्हा तीनदा एक्झाम देता येतात. पण त्यावेळी जर घाबरून जर तुम्ही स्वतःची तब्येत खराब करून घेताय तर घरच्या फॅमिलीला टेन्शन, पोराचं काय होईल म्हणून खूप जास्त टेन्शन घेतलं, ऍडमिट करायची वेळ आली आहे, ठीक आहे. तर सगळ्यात आधी जो परीक्षेची सगळ्यांना भीती आहे ती भीती दूर करून टाका. मनात अशी कुठलीच शंका ठेवू नका की आपल्यासोबत काय होईल. परीक्षेचा काळ चालू आहे तर त्याचा कधी कधी आपल्याला असं वाटतं पेपर होईल की नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर वेळेत होणार की नाही, कुठले प्रश्न सुटतील तर नाही, अशी भीती असते ना, सगळ्यांनाच असेल ती. बिलकुल घाबरायचं नाही. आपल्याकडे वॉच समोर असतील तर वॉच सुद्धा अलाउड नसेल ना एक्झाम मध्ये, ठीक आहे. फ्रंटला वॉच असेल, जिथे कुठे तुमचं सेंटर असेल तिथे टाइम बघत राहायचं आणि आपला वेळेचं मॅनेजमेंट सगळ्यात आधी महत्वाचं आहे. ते 3 तासामध्ये आपला पूर्ण पेपर अटेम्प्ट झाला पाहिजे. क्वेश्चन आता MCQ pattern आहे का तुम्हाला? सध्या पॅटर्न चेंज झाला, आमच्या वेळेस वेगळं होतं, तुमच्या वेळेस वेगळं असणार. MCQ pattern सुद्धा सुरुवात होती आणि थेरीमध्ये एंड होतं, लॉंग क्वेश्चन शॉर्ट क्वेश्चन असे होते. यावेळेस पॅटर्न तुमचा वेगळाही असेल, तर त्या अकॉर्डिंगली प्रत्येक प्रश्न अटेम्प्ट झाला पाहिजे, एवढं लक्षात घ्या, ठीक आहे. सुरुवातच अशी करायची का समोरचा स्पेसिफिक एका प्रश्नाला जेवढं तुम्हाला टाइम द्यायचं तेवढंच द्यायचं. एक प्रश्न खूप येत आहे म्हणून त्यालाच पूर्ण लिहित बसायचं असं नाही. शॉर्ट आन्सर असेल तर त्याचा आन्सर शॉर्ट मध्येच असावा, ठीक आहे. 8 मार्क LAQ असतात म्हणजे लॉंग क्वेश्चन्स असतात, त्याला किती मॅक्झिमम मार्क आहे? 4 मार्क आहे. ठीक आहे, लॉंग क्वेश्चनला. शॉर्टला किती मार्क आहे? 2 मार्क आहे. ठीक आहे, तर 2 मार्काचा जर प्रश्न तुम्ही पूर्ण 1 पान, 2 पान, 3 पान लिहित असेल तर काही अर्थ नाही आहे. तो प्रश्न त्यासाठी विचारला गेला, त्याच्यावर मार्क फक्त 2च आहेत ना. मुद्देसूद जे पॉईंट्स आपल्याला त्याला मेन्शन करायचे आहेत. परंतु एखादा कुठलाही क्वेश्चन घ्या, कोणी 10चा क्वेश्चन सांगेल काय? कोणी पण सांगा एक क्वेश्चन 2 मार्काचा, बोला कोणी. 2 मार्काला विचारला जाणारा प्रश्न आठवत नाही? हा, कोणी सांगा 2 मार्कासाठी विचारला गेला प्रश्न.
सांगा ना रे कोणी.
कोणाकडे क्वेश्चन पेपर आहे का?
मॅथचं सांगून दे कोणत्या तरी. उभी उठून सांगून दे मॅथ्स.
तंबाखू असते त्याचे साईड इफेक्ट सांगायचे, सायंटिफिक रिझन द्यायचे. आता तुम्हाला त्या स्टडीमध्ये तुम्ही अभ्यास करत असाल, ठीक आहे, याचा प्रश्न तुम्हाला माहितीच असेल. 2 मार्काचा प्रश्न विचारलाय, त्याच्यात कमीत कमी फक्त 4 पॉईंट एक्सपेक्टेड आहे तुमच्याकडून लिहिणं 2 मार्कासाठी, half mark for each point. ठीक आहे, त्या 2 मार्काचा क्वेश्चन जर तुम्ही पेजभर लिहिला तरी काही अर्थ नाही आहे. 4 मुद्देसूद गोष्टी लिहायच्या हायलाइट करून आणि त्यांना मेन्शन करायचं हायलाइट करून की हे हे इम्पॉर्टंट हायलाइट्स आहे त्याचे, बस झालं. एका प्रश्नाचं उत्तरच्या मागे एवढं भानगडीत पडायचं नाही, कारण की आपल्याला पुढे पण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. पुढे एक लॉंग क्वेश्चन आहे, 15 मार्काचे क्वेश्चन्स आहेत इथे, आणि 5 म्हटलं आहे. ठीक आहे, तर एक प्रश्नाचं जेवढं एक्सपेक्टेड आहे त्याचं लेंदी क्वेश्चन पेपर लिहायचं नाही, आपल्याला एक स्पेसिफिक लिहायचं आहे, तेवढेच पॉईंट मेन्शन करायचे आहेत. दुसरी गोष्ट, आता काय होतं, तुम्ही एक क्वेश्चन तुम्हाला येत आहे, त्या क्वेश्चनच्या बाबतीत तुम्ही भरपूर लिहित बसाल तर त्या क्वेश्चनचा जो टाइम असेल तो सेकंड टाइम पुरणार आहे का? नाही. मग त्या क्वेश्चनचा टाइम तुमचा इथे स्पेंड झालेला आहे, मग तो कुठे भरून काढायचा? स्पीड असेल तर आपण भरून काढू शकतो, नाहीतर आपल्याला अँझायटी होईल की पेपर सुटला, पेपर सुटला. सगळ्यांच्या कमेंट असतात 10th 12th मध्ये की आज माझा पेपर सुटला आहे. पेपर सुटण्याचं कारणच एक आहे की तुमचं टाइम मॅनेजमेंट नाही. पेपरचा टाइम जर व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट केला तर हा टोटल किती मार्काचा पेपर आहे सायन्सचा तुमचा? 40 मार्काचा पेपर. आणि किती वेळ असतो याला? 2 तास. ठीक आहे, 40 मार्काचा पेपर आणि 2 तास दिले आहे. जर एखाद्याने पेपर सेट केला तर त्यांनी ह्याच मेंटॅलिटीने सेट केलेला आहे ना की हा पेपर 40 मार्काचा 2 तासात झाला पाहिजे. जर एखाद्याला कम्प्लीटच होत नसता तर हा 40 मार्काचा पेपर असताच नाही. तर एवढं लक्षात ठेवा की हा पेपर 40 मार्काचा 2 तासात झालाच पाहिजे, आपला कुठलाच प्रश्न सुटला नाही पाहिजे. जर तुमचा प्रश्न सुटत असेल तर ही तुमच्या सरावाची गडबड आहे की तुम्ही व्यवस्थित सराव केलेला नाही आहे, किंवा याचा अर्थ असा होता की तुमचा टाइम मॅनेजमेंट आहे. पेपरमध्ये कुठलाही पेपर अटेम्प्ट करायचा असेल तर टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचा आहे. एका स्पेसिफिक गोष्टीसाठी तेवढाच टाइम दिला जातो जेवढं एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, तो आपला मूर्खपणा असतो की आपण 2 मार्काच्या प्रश्नाला आपण 2 पानं लिहित बसतो, नाही, हे चुकीचं आहे एकदम. ठीक आहे, स्पेसिफिक जेवढं विचारलं आहे तेवढंच सांगायचं आणि लिहायचं आहे, स्पष्ट लिहायचं आहे.
मध्ये मध्ये कुणीही आपल्या दुसऱ्या गोष्टी लिहिणार नाही किंवा तो ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असं एकच आन्सर लिहायचं नाही. एक्झामिनर मूर्ख नसतो, त्याच्या डोळ्यासमोर सगळं येतं. म्हणून 10th 12चे लोक पास किंवा फेल करतात, हे आपल्यापेक्षा जास्त तज्ज्ञ असतात. त्यांना सराव असतो की स्टुडंटची मेंटॅलिटी त्यांना बरोबर कळत असते की काय कुठे स्टुडंट कमी पडतं, कुठे काय कसं लिहितात. कधी कधी त्यांची नजर अशा ठिकाणी चालली जाते की जे आपल्याला वाटतं त्याला कधी जाणार नाही. एक मोठा पॅराग्राफ आपण लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही भलत्याच गोष्टी लिहिल्या आहेत. आपल्याला असं वाटतं आपण खूप हाय कॉन्फिडन्समध्ये राहतो की तो त्याला दिसणार नाही. तसं नाही, तो आपला गैरसमज आहे, मूर्ख आपण पडतो. ठीक आहे. पण जो टाइम तुम्हाला दिलेला आहे ना पेपरसाठी, जेवढा टाइम दिलेला आहे तो एक सफिशियंट, एक स्टँडर्ड टाइम आहे. आणि तो सगळ्या एकासाठी दुसरा आणि दुसऱ्यासाठी 3 तास आहे का असं नाहीये. सगळ्यांना एक कॉमन मेंटॅलिटीचा प्रश्न आहे. 40 मार्काचा क्वेश्चन पेपर आहे, 2 तास दिले आहे आणि ते त्याच्यात कम्प्लीट करणे तुमचं काम आहे. नसेल हो तर ते तुमचा पण मूर्खपणा असतो किंवा तुम्ही सराव चांगला केलेला नाहीये. त्यावेळेस जर आपला पेपर होत नसेल तर ती आपली चूक आहे. ठीक आहे. बाकी पेपर समजा 11 ते 2चा टाइम आहे तर सकाळी मॉर्निंगला जाताना एकदम हेवी खाऊन जायचं नाही. ठीक आहे. स्पायसी वगैरे जेवण जेवायचं नाही, नाहीतर सकाळी सकाळी तुम्ही चिकन खाऊन जाल. ठीक आहे. चिकन खाऊन तुम्ही जर गेले किंवा हेवी जेवण केलं, खूप इथपर्यंत जेवले तर तिथे झोप लागणारच आहे. मग झोपेला कंट्रोल कराल की पेपरला? झोप तर कंट्रोल होत नाही, कधी कधी डुलक्या येतात. मग म्हणून एकदम लाईट जेवण जेवायचं आहे किंवा नाश्ता करून जायचं आहे, जो काही करत असेल. नाश्तामध्ये असंच पोहा सगळ्यांनी अवॉइड करायचं, कोणीच खायचं नाही पोहा. पोहामध्ये हाय कार्ब्स असतात, कार्बोहायड्रेट, जसं आपण वरण भात भाजी पोळी खातो, हे हाय कार्बोहायड्रेट असलेल्या गोष्टी आहेत, घटक आहेत. हे खाल्ल्यावर आपल्याला खरंच खूप झोप यायला येतं. रात्रीचं जेवण तुम्ही जेवत असाल, तुम्हाला जेवल्यावर झोप लागते का? कारण की हाय कार्ब डाएट जे असतं त्याच्यामध्ये आपल्याला झोप लागते.
बरं बरं.
इकडे
चला.
म्हणून सगळ्यांनी एकदम लाईट नाश्ता करून गेलेलं कधी उत्तम आहे. ठीक आहे. कोणी हेवी जेवण करणार नाही. शक्यतो ज्या तुमचा दररोजचा जो स्केड्यूल आहे, सकाळी उठल्याबरोबर तुम्ही दात घासत असाल, फ्रेश होत असाल, चाय पित असाल किंवा कोणी कॉफी पित असेल, कोणी दुधात दूध पित असेल, तर तो जो रेग्युलर जर तुमचा जो एक स्केड्यूल बनलेला आहे तुमचा आतापर्यंतचा, तो तसाच वागायचा आहे. ठीक आहे. सकाळी आणि सगळ्यात महत्वाची असते म्हणजे झोप. पेपर जर आपल्याला सॉल्व्ह करायचा असेल तर त्याच्या आधीची जी रात्र असते त्याच्याची झोप सगळ्यांना मिनिमम म्हणते कमीत कमी 6 ते 7 तास झोपणे आहे पेपरच्या अगोदर. कधी कधी असं होतं का पेपरच्या आदल्या दिवशी झोपच नाही लागत, कारण की उद्याचं काय होईल काय होईल चालू असतं. ठीक आहे. असा विचार मनात आणू नका. जेवढा कमीत कमी बेडवर जाऊन किंवा जिथे तुम्ही झोपत असेल तिथे डोळे बंद करून तुम्ही ऍटलीस्ट पडून राहा. ठीक आहे. तरी जरी नसेल तरी पण झोप नाही आली तरी पण झोपून राहायचं आहे आणि कुठलाच विचार आणायचा नाहीये. रात्री 2 वाजेपर्यंत उद्या समजा फॉर एक्झाम्पल सायन्सचा पेपर आहे किंवा मॅथमॅटिक्सचा कुठलाही पेपर आहे ना, आज मी 2-3 वाजेपर्यंत अभ्यास करत आहे, वर्षभरात जे नाही केलं आता ते करताय, कारण की एक्झाम जवळ आहे, टेन्शन येत आहे, कसं होईल कसं होईल. ठीक आहे, असं करून चालणार आहे का? पेपरच्या आधी जर झोप तुमची झाली नाही तर तुम्ही पेपरमध्ये खरंच डुलका मारणार आहे. तर एवढ्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. कुठलाही पेपर देताना खूप हेवी जेवण जेवायचं नाही पेपरच्या आधी, जेणेकरून आपल्याला तिकडे झोप येईल. उपाशी राहिले तरी चालेल एक वेळचं, कारण की पोट जेव्हा खाली राहतं तेव्हा झोप लागत नाही. काही काही लोक असे असतील ज्यांना पोट खाली राहिलं काही फरक नाही पडत. हां, ठीक आहे. जो तुमचा रेग्युलरचा रुटीन आहे मॉर्निंगला उठण्याचा, रात्री झोपण्याचा, तो तसाच ठेवायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, पेपरला जाण्या अगोदर सगळ्यांनी 6 ते 7 तास झोपणे महत्वाचे आहे मिनिमम. मॅक्झिमम तुम्ही किती झोपू शकता असं नाहीये, ठीक आहे. तर मिनिमम झोप सगळ्यांना घेणे आहे, व्यवस्थित आहार घ्यायचा आहे. त्यामध्ये आता अशा गोष्टी, आता थंडीचं वातावरण आहे, अशा गोष्टी नाही खायच्या आंबट वगैरे की ज्याच्यामुळे आपल्याला सर्दी होईल, खोकला होईल, बरोबर आहे. दही म्हणा किंवा कुठलंही ताक, अशा ज्या थंड गोष्टी आहेत ज्याच्यामुळे काही काही लोकांना टॉन्सिलचा त्रास असतो, गळ्यात दुखतं, इथे इथे टॉन्सिल्स असतात आपले, काही पण गिळताना आपल्याला दुखतं इथे, त्याला टॉन्सिलचा त्रास थंडीमध्ये खूप कॉमन असतो, भरपूर पेशंट आहेत आमच्याकडे टॉन्सिलचे. तर असं लक्षात ठेवा की कुठलाही अशी गोष्ट करायची नाही जी दररोजच्या दिनचर्येतली नाही आहे, ठीक आहे. उद्या पेपरांना रात्रभर मूवी पाहत आहे, चालेल का? ठीक आहे, मग तो मूवीज तुमच्या माइंडमध्ये फिरत असतो. पेपर आधीच पेपर सुरू असतात, सगळ्यांना एन्झायटी असते, घाबरत असतात, म्हणून अशा कुठल्याही गोष्टी करायच्या नाही आहेत ज्या आपल्या पेपरवर इफेक्ट करतील. वर्षभर आपण मेहनत कशासाठी केली आहे? पेपर द्यायचा आहे, पास व्हायचा आहे, निघायचं आहे. कोणाचीच अशी इच्छा नसेल की माझा बॅक लागला पाहिजे, बरोबर आहे का? कोणाची इच्छा की नापास झालं पाहिजे? नाही, सगळ्यांना पास व्हायचं आहे, समोर जायचं आहे, आपला बॅच समोर समोर जायचं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि बस की ज्या रेग्युलर गोष्टी आहेत त्याच करा, ज्या म्हणजे रेग्युलर गोष्टी नाही आहेत त्या करू नका. सकाळी 10ला आपल्याला इथून 11ला पेपर आहे ना, तर कमीत कमी 10, 10:30 पर्यंत. एंट्री टाइम कधी आहे? 10:30 आहे एंट्री टाइम लास्ट?
10:30, 10:30.
10:30. तर त्याच्या 10:15 ते 10, मिनिमम 10 वाजेपर्यंत तरी आपण सेंटरवर पाहिजे, कुठलीही एन्झायटी न होता. मग कधी कधी काय होतं, 10:30ला पोहोचतो, गेट बंद होत राहतं ना, आपण एंट्री करतो, मग आपला हॉल तिकीट असतं बघतो, तोही शोधतो, मग बघतो आपली सीट कुठे आहे, त्याच्यात एन्झायटी होते, धावपळ होते, हार्ट रेट वाढून जातो. जेवढी धावपळ जास्त होईल तेवढा हार्ट रेट वाढेल आणि तो तुमच्या पेपरवर अफेक्ट करेल, ठीक आहे. सगळ्यात महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की प्रिव्हियस डे म्हणजे उद्या पेपर आहे तर आज माझ्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिजे. तुमचं हॉल तिकीट, ID card, जे काही रिक्वायरमेंट आहे, पेन, पेन्सिल, जेवढं काही आहे ती बॅग ओके पाहिजे. म्हणजे उद्या सकाळी उठलो आणि ते बॅग पकडली आणि सेंटरला गेलो. सेंटरला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आधी पोहोचा पेपरच्या. एंट्री टाइम जर 10:30ला असेल तर मॅक्स टू मॅक्स 10 वाजून 10 मिनिटापर्यंत तुम्ही तिथं सेंटरवर पाहिजे.
ठीक आहे. असं व्हायला नको की हां 10:30चा टाइम आहे, जाते मी 10:30 वाजता, असं होत नाही. ठीक आहे. पेपरचं सिरियसनेस लक्षात घ्या. आपल्याला पास व्हायचं आहे, एक्झाम क्वालिफाय करायची आहे आणि पुढे जायचं आहे. ठीक आहे. तर एवढ्या गोष्टी माइंडमध्ये ठेवा की कुठल्याही अशा गोष्टी खायच्या नाहीत किंवा करायच्या नाहीत ज्या आजपर्यंत केल्याच नाही ना पेपरच्या वेळेस करतो. ठीक आहे. असं होता कामा नये. हां, जर कोणाला जास्त जर जेवण वगैरे झालं असेल किंवा म्हणजे आधी तर मला हे सांगायचं आहे की जास्त हेवी मील घेऊ नका, खूप असं इथपर्यंत जेवू नका. हां, तुम्ही बॅगमध्ये ठेवा तुमच्या काही जेव काही टिफिन आहे काय आहे, जेवण झालं झालं लगेच तर नाही का टिफिनवर बिडा चालेल, कारण की दुसऱ्या दिवशी एक्झाम नसेल, सुट्टी असेल कदाचित, बरोबर आहे. एक दिवस गॅप असतो आणि मग पेपर असतो. ठीक आहे. पण पेपर होतपर्यंत पूर्ण जेवण जेवायचं नाही, जेणेकरून आपल्याला झोप लागेल. असंही नाही की उपाशापोटी जायचं आहे, उपाशापोटी पण डोकं चालत नाही. पोटात जर अन्न नसेल तर आपल्या डोक्यात चिडचिड होते, तुम्ही असो की मी असो. ठीक आहे. एकदम हलका नाश्ता करून जायचा, उपमा वगैरे सारखा जो पचायला इझी आहे, कोणी फ्रुट्स खातात. ठीक आहे. ऍसिडिटी होऊ द्यायची नाही आहे, कारण की कोणी उपाशापोटी जाणार नाही. उपाशापोटी जर असेल, पोट जर खाली असेल तर ऍसिडिटी होतो, छातीत जडजड वाटणे, हे सगळे कॉमन गोष्टी आहेत, त्या सगळ्यांना आता होत असतील किंवा जाणवतही असेल. एन्झायटी होणे, धडधड होणे, भीती वाटणे एक्झामचं, एवढं खूप कॉमन आहे. ठीक आहे. कॉपी वॉपीच्या भानगडीत पडू नका खरंच, कारण की रस्टिकेट झाला आणि चुकून सापडला तर अजून किती 2 वर्ष 3 वर्ष रस्टिकेट झालं, 3 वर्ष ना, मग 3 वर्ष घरी बसा.
तीन.
ठीक आहे. अशा गोष्टी करायच्या नाहीत. प्रिपेअर होऊन जायचंय मेंटली आणि इकडे जेवण डायजेस्टिव्ह सिस्टम सुद्धा. ठीक आहे. मेंटली या प्रिपेअर करायचं की मला पूर्ण पेपर अटेम्प्ट करायचा आहे, जेवढा टाइम मला देण्यात आलेला आहे तेवढं सगळं मला त्या टाइममध्ये सगळे पेपर अटेम्प्ट झाला पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जो कोणी व्यक्ती असं म्हणतो ना माझा पेपर सुटला, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी त्याची असते. पेपर सुटण्याचं कारण काय सांगा? तुमचा सराव झालेला नाही आहे, तुम्ही वेळेला महत्व दिले नाही, तुम्ही टाइमच्या अकॉर्डिंग पेपर सॉल्व्ह केलेला नाही आहे, तुमचे टीचर्स खूप एफर्ट्स लावतात, सराव घेत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करतायत, तुम्हाला अजून काही सल्ले असेल ते देतात, पेपर कसं सोडवलं पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला होत असेल. टीचरचं काम फक्त एवढंच आहे, तुम्हाला पेपर कसा अटेम्प्ट करायचा आणि कसं लिहायचं आणि किती कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायचा. एवढं लक्षात ठेवा, टीचर तुम्हाला फक्त शिकवू शकतात पेपर लिहायचा कसा, सोडवायचा कसा, पेपर तुम्हाला स्वतःला लिहायचा आहे. टीचर लोक येणार नाही तुमचा पेपर लिहायला. तर त्यांनी जे एफर्ट्स लावले आणि तुम्ही स्वतःचे जे एफर्ट्स आहेत, जेवढा अभ्यास केला आहे, वर्षभर केला असेल, कोणी लास्ट 1 मंथ मध्ये केला असेल, एक्झाम आहे एक्झाम आहे म्हणून, असं पण लोक असतात जे वेळेवर अभ्यास केलेले असतात. तर याच्यासाठी सर्वस्व जबाबदार तुम्ही असतात. कुठल्याच टीचरला वाटत नाही की त्याचा एक स्टुडंट फेल व्हावा. त्यांची अशी नेहमी इच्छा असते की त्यांचे सगळे, समजा एका वर्गात 60 स्टुडंट आहेत, 60 लोक, तर 60च्या 60ही पास झाले पाहिजे. 59 झाले पास आणि एक फेल व्हावा असं कुठल्याच शिक्षकांना वाटत नाही. जो फेल होतो तो, आणि कारण की तुम्हाला पासिंग पर्यंत पुश करण्याचं काम टीचर लोक करतात, ते लोक कुठेच नाही. त्यांना पण आपल्या किसान स्कूलचं दाखवायचं असतं ना की आमचे एवढे एवढे स्टुडंट पास झाले, तुम्ही जेवढे चांगल्या मार्कांनी पास व्हाल तेवढंच त्यांचं नाव, तुमचं नाव, सगळ्यांचं नाव होईल, बरोबर आहे. म्हणून तुमची टीचर्सला जेवढे काही प्रॉब्लेम विचारायचा एक्झामच्या अगोदर, कुठलेही असो, मॅथमॅटिकल असो, कुठला सायन्सचा असो किंवा कुठल्या लँग्वेजचा असो, इंग्लिश असो, ग्रामर असो, कुठलंही, ते डाऊट्स क्लिअर करून घ्या. कधी कधी कसं असतं, एक डाऊट आपल्या माइंडमध्ये असतो आणि आपण विचारणं विसरून जातो, बरोबर आहे? ते डाऊट्स मग एक्झामला दिसतात, मग आपल्याला आठवतं, यार मी विचारलं होतं तर बरं झालं असतं, सरांना एक क्वेश्चन तरी अटेम्प्ट झाला असतं. ठीक आहे, एवढं कळलं सगळ्यांना? अजून कोणाला काही डाऊट्स आहेत? तसं मला इथे डाएट बद्दल सांगण्यात आलं होतं, मी दोन शब्द जास्तच बोललेलं आहे. ठीक आहे, डाएट फक्त हलकं ठेवायचं आहे, खूप पोटभर जेवून जायचं नाही, थोडंसं उपाशी गेले तरी काही हरकत नाही. फ्रुट्स वगैरे खाऊन गेले तर बेटरच आहे, कारण की तिथे झोप यायला नाही पाहिजे. आधीच पेपर असतो, आपली झोप उडलेली असते, ठीक आहे, वरून पोटात काही नसतं, मग डोकं चालतच नाही. कुठलाही एक्झाम, एखादा एक्झाम किंवा कुठलाही क्वेश्चन असो, तो कधी कधी आपल्याला येत असतो, आपण कधीतरी वाचलेलं असतं, कधीतरी तो क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेला असतो, पण एक्झामच्या टाइमला येत नाही. आपण एकदम ब्लँक होऊन जातो. ब्लँक होऊन जाणे म्हणजे काहीच न सुचणे. कधी कधी मग आपल्याला पेपर झाला वाटतं की हा क्वेश्चन मला येत होता आणि मी अटेम्प्ट केला नाही, जो की मी सरावमध्ये अटेम्प्ट केलेला आहे, त्याचा पूर्णपैकी पूर्ण मार्क घेतलेला आहे. तर एवढ्या गोष्टीच लक्षात ठेवा. पाणी पिऊन घ्यायचं सगळ्यात बेस्ट वे. थोडं शांत होऊन झाला की हे शांत ठेवा. तुमचं जर वरचा मजला जर शांत असेल ना, सगळं काही शक्य आहे. पण तुम्हाला अँझायटी झाली, काय करू काय करू असं झालं तर झालं, मग तुमचा पेपरचं पुढचं पण येणार नाही. अशा वेळेस काय, जरी अँझायटी झाली, धडधड झाली, घाबरटपणा वाटला किंवा कुठल्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही येत आहे, ठीक आहे, तर घाबरून जायचं नाही. तुम्हाला ऑर मध्ये पण क्वेश्चन असतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं, थोडं पॉज घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. पाणी सगळ्यात बेस्ट काम करतं. किंवा त्या क्वेश्चनची जागा सोडून पुढे जायचं. कधी कधी असं होतं, आपण नेक्स्ट क्वेश्चन अटेम्प्ट करताना जुना क्वेश्चनचा आन्सर आपल्याला आठवतो. कधी कधी रेफरन्स येतो की ही स्टेप इथे मॅथ्सची आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडताना असं असं क्वेश्चन्स येतात. ठीक आहे, समोर गेल्यावर मागच्या क्वेश्चन्स येतात, ती जागा तुम्ही सोडून ठेवा आणि तो क्वेश्चन अटेम्प्ट करा. आणि एवढं लक्षात ठेवा, 2 तासाचा पेपर आहे, सायन्सचा 2 तासाचा, सगळेच पेपर 2 तासाचे आहेत नाही, ठीक आहे, जे लँग्वेजचे 3 तासाचे आहेत समजा. जो पेपर जेवढा जेवढा मिनिटांचा आहे, जेवढा तासांचा आहे आणि त्या अकॉर्डिंग टू टाइम तो सगळा अटेम्प्ट झाला पाहिजे फ्रॉम स्टार्टिंग टू एंड. आणि सगळ्या गोष्टी मुद्देसूद लिहिण्याचा प्रयत्न करा. फालतू गोष्टी लिहायच्याच नाही पेपरला. एक्झामिनरला पण माहित असतं, जर आपण फालतू लिहिलो ना, आपण खूप स्मार्टनेस दाखवतो पेपरमध्ये. आम्ही पण याच फेजमधून गेलो, पण असं नसतं. एक्झामिनर आपल्याला बरोबर पकडतात. जसे तुमचे टीचर पेपर सॉल्व्ह करताना बघतात ना, इकडे तुम्ही गडबड केली, तिकडे गडबड केली, आपला हा गैरसमज असतो. आपल्यापेक्षा चांगले चांगले असतात एक्झामिनर, एवढ्या वर्षापासून त्यांना प्रत्येक स्टुडंटची मेंटॅलिटी माहीत असते. एखाद्याला प्रश्न जर येत असेल तो व्यवस्थित अटेम्प्ट करतो, एखाद्याला नसेल येत तर मग फालतू गोष्टीमध्ये टाकतो आणि मग एंडिंगला लिहितो, असं पण होतं. ठीक आहे, तर एक्झामिनर समोर आपल्याला स्मार्ट नाही वागायचं आहे, आपण फक्त आपला पेपर व्यवस्थित ठेवायचा आहे. का म्हणजे ते खोडखाड असतं ते करू नका, ते टाळण्याचा प्रयत्न करा. जेवढा शिस्तीत पेपर लिहिला असेल, ओव्हर रायटिंगचा नसलेला असावा, ठीक आहे, जास्त असं म्हणजे कट केलेलं नसावं, एकदम सुटसुटीत पेपर लिहा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा 10th आणि 12thच्या स्टुडंट्सला, आणि सगळ्यांनी चांगल्या मार्कांनी पास व्हा असं मी सगळ्यांना ऑल the best wish करतो.